नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, Radio M P S C Guruमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या VyaktiVishesh या कार्यक्रमात. मित्रांनो, आजचे VyaktiVishesh आहेत के आर नारायण, कोचेरिल रामन नारायण उर्फ के आर नारायण. यांचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे एकवीस रोजी झाला. मात्र कागदोपत्री ती तारीख चुकून सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस अशी नोंदवली गेली. त्यामुळे त्यांचा जन्म सत्तावीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस अशा रोजी झाला असे मानण्यात येते. केरळमधील उझवूर या लहान खेड्यात एक दलित कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे बालपण अत्यंत हलाखीत गेले. या परिस्थितीत दररोज पायी पंधरा मैल चालत जाऊन नारायणन यांनी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. इंग्रजी विषयात पदवी प्राप्त केल्यानंतर ते पत्रकारितेचे शिक्षण घेऊन हिंदू या दैनिकात वार्ताहर म्हणून काम पाहू लागले. याच काळात एकोणीसशे चौवेचाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान वार्ताहर म्हणून गांधीजींशी भेटण्याचा योग त्यांना आला आणि गांधीजींच्या विचाराने ते एवढे भारावून गेले की ते अंतर्बाह्य गांधीवादी बनले. पुढे गांधीजी यांनी आणि जे आर डी टाटा यांनी त्यांच्या युरोपातील शिक्षणासाठी मदत केली. डॉक्टर आंबेडकर यांच्यापासून प्रेरणा घेऊन त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थेत शिक्षण घेऊन अर्थशास्त्राची पदवी प्रोफेसर हेराल्ड लास्की यांच्या मार्गदर्शनाखाली संपादन केली. याच शिक्षण संस्थेत डॉक्टर आंबेडकर यांनी देखील अर्थशास्त्राची पदवी संपादन करून डॉक्टरेट मिळवली होती. इंग्लंडमधील वास्तव्यात व्ही के कृष्णन मेनन हे त्यांचे सहकारी होते. त्यांच्यासोबत इंडिया लीगमध्येही त्यांनी भाग घेतला. तेथील शिक्षण पूर्ण झाल्यावर प्रोफेसर लास्की यांनी नेहरूंना नारायणन यांची शिफारस करणारे पत्र लिहिले होते. भारतात परतल्यावर त्यांनी नेहरूंची भेट घेतली आणि नेहरूंच्या विचारांनी ते प्रभावित झाले. नेहरूंनी त्यांची नियुक्ती स्वतःच्या खात्यातील परराष्ट्र सेवेत केली.
टोकियो, लंडन, बँकॉक, हनोई येथे त्यांनी भारतीय राजदूत म्हणून काम पाहिले. त्यांचे कार्य पाहून नेहरूंनी एकोणीसशे पंचावन्न साली त्यांचा गौरव the best diplomat of the country असा केला होता. ब्रह्मदेशात राजदूत म्हणून कार्यरत असताना त्यांची ओळख मा तिनतीत या तरुणीशी झाला. या ओळखीचे रूपांतर प्रेमात होऊन त्यांचा विवाह संपन्न झाला आणि पुढे याच उषा नारायणन म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. अमेरिकन दूतावासात त्यांनी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी दरम्यान प्रमुख कार्य केले. भारतात परतल्यावर त्यांनी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून काही काळ कार्य केले. इंदिरा गांधी यांच्या विनंतीवरून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालातील सार्वत्रिक निवडणुकीत ते ओट्टपालम या केरळमधील मतदारसंघाचे पहिल्यांदा सदस्य झाले. केंद्रीय मंत्रिपदही त्यांनी भूषवले. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव साली देखील ते पुन्हा संसद सदस्य म्हणून निवडून आले. त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव साली शंकर दयाळ शर्मा यांच्या राष्ट्रपतीपदाच्या काळात ते उपराष्ट्रपती म्हणून नियुक्त झाले आणि पुढे एकोणीसशे सत्त्याण्णव साली टी एन शेषन यांचा पराभव करून ते राष्ट्रपती झाले. तेव्हा नारायणन राष्ट्रपतीपदी निवडून आले. त्यावर्षी पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल हे होते. हे वर्ष भारतीय स्वातंत्र्य सुवर्ण महोत्सवाचे वर्ष होते. पंतप्रधान इंद्रकुमार गुजराल पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी भाषण करताना म्हणाले, स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी गांधीजींचे स्वप्न पूर्ण झाले, कारण दलित कुटुंबातील के आर नारायणन हे राष्ट्रपती झाले आहेत. के आर नारायणन हे राष्ट्रपती पदावर विराजमान होणारे जन्माने दलित असणारे पहिले भारतीय नागरिक असले तरीही ते समस्त भारतीयांचे नेते अशीच त्यांची प्रतिमा होती आणि त्यातच के आर नारायणन यांचे मोठेपण होते. राष्ट्रपती पदावर असताना त्यांनी आतापर्यंत केवळ मानसमारंभाचे मानद पद म्हणजे राष्ट्रपती ही ओळख पुसून टाकण्याचा यशस्वी प्रयत्न केला. यापूर्वीचे राष्ट्रपती मतदान करणे टाळत असत, मात्र नारायणन यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या सार्वत्रिक निवडणुकीत मतदान करून मतदान न करण्याची प्रथा मोडीत काढली. नारायणन प्रसंगी अतिशय कठोर आणि तेवढेच संवेदनशील असे होते. राष्ट्रपतीपदाच्या काळात त्यांनी थेटपणे सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवच्या घटनेबद्दल त्यांनी टिप्पणी करून ती घटना लांछनास्पद होती आणि त्यानंतरची परिस्थिती ही महात्मा गांधीजींच्या हत्येनंतरच्या स्थितीसारखी विषण्ण असल्याचे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केले. भारतीय प्रजासत्ताकाच्या सुवर्ण महोत्सवीच्या वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश समस्त भारतीयांसाठी महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन करून के आर नारायणन यांनी आंबेडकरांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. घटना पुनर्विलोकन आयोग स्थापन करणाऱ्या सरकारचा खरपूस समाचार त्यांनी सव्वीस जानेवारी दोन हजारच्या भाषणात घेतला.
त्यांनी दोन वेळा लोकसभा बरखास्त केली. एकदा इंद्रकुमार गुजराल यांनी राजीनामा दिल्यावर आणि त्यानंतर ए I D M केने वाजपेयी सरकारचा पाठिंबा काढल्यावर. नारायणन यांनी स्वतंत्रपणे असे निर्णय घेतले. कारगिल युद्धाबाबत राज्यसभेत चर्चा करण्यास सरकारने तयारी दर्शवावी असा सल्ला त्यांना पंतप्रधान वाजपेयींना दिला होता. कारण एकोणीसशे बासष्टच्या युद्धाच्या वेळी वाजपेयींनी असाच आग्रह नेहरूंसमोर केला होता आणि नेहरूंनी तो मान्य करून राज्यसभेत त्यावर चर्चा केली होती. तो संदर्भ खूप महत्त्वाचा होता. त्यांच्या कारकिर्दीतील दोन खूप महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली राज्यपाल सुंदरसिंग भंडारी यांनी शिफारस करूनही त्यांनी उत्तर प्रदेशात राष्ट्रपती राजवट लागू केली नाही आणि सर्वात महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे दोन हजार दोन साली गोध्रा दंगलीबद्दल परिस्थिती योग्य पद्धतीने न हाताळल्याबद्दल त्यांनी स्वतःच्या सरकारवर टीका केली. एवढेच नव्हे तर दंगली रोखण्यासाठी गुजरातला लष्कर पाठवण्याची शिफारस देखील त्यांनी केली होती. देशातील आदिवासी, दलित यांच्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना त्यांनी जाहीर करून सरकारवर नैतिक दबाव निर्माण केला. या कामातून त्यांनी स्वतःची ओळख नेहमीच घटनेच्या चौकटीत कार्य करणारा सक्रिय राष्ट्रपती अशी निर्माण केली होती. राष्ट्रपती त्यांना असणारे अधिकार वापरून सरकारवर दबाव निर्माण करू शकतो हे KRNarayanan यांनी दाखवून दिले. KRNarayanan या भारताच्या दहाव्या राष्ट्रपतींचे नऊ नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी निधन झाले. मित्रांनो, हे होते आपले VyaktiVishesh K R Narayanan. अशाच माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या VyaktiVishesh या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता आणि त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, अधिक माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. Company सुरू केली होती. ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली.